सरकारने जी हिंदी भाषेची सक्ती केलेली आहे त्या विरोधात Maharashtra मनसेचं अभियान आहे. ते राजसाहेबांनी तुम्हाला दिलेले पत्र आहे, त्यामध्ये सामील व्हा, सगळ्यांना सांगा. सरकारने जी हिंदी भाषेची सक्ती केलेली आहे त्या विरोधात राजसाहेबांनी या पत्र वाट लावली रे.
Maharashtra नवनिर्माण सेनेचा.
ऐका ना राजेश भाई, हो राजेश भाई.
सम्राट मान्य राजसाहेब ठाकरे यांचं, मराठी हृदय सम्राट मान्य राजसाहेब ठाकरे यांचं.
हिंदी भाषिक सरकार.
हिंदी सक्तीच्या विरोधात
काय केलं?
Maharashtra नवनिर्माण सेनेचा, माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, माननीय अमितसाहेब ठाकरे यांचा, Maharashtra नवनिर्माण सेनेचा
या Maharashtra त हिंदी भाषा लागू करणाऱ्या सरकारचा निषेध असो, निषेध असो. हिंदी भाषा लागू करणाऱ्या सरकारचा Maharashtra नवनिर्माण सेनेत त्यांच्या पालकांचा या ठिकाणी विचार न करता त्या विद्यार्थ्यांची मानसिकता काय असेल यापेक्षा भविष्यात येणारं बिहारचं निवडणूक भविष्य आहे आणि हिंदी भाषेच्या माध्यमातून या Maharashtra सरकारमध्ये युपी आणि बिहारचे शिक्षक या ठिकाणी
Maharashtra नवनिर्माण सेनेचा, Maharashtra नवनिर्माण सेनेचा, हिंदी भाषिक सरकारचा, हिंदी भाषिक सरकारचा, Maharashtra
Maharashtra नवनिर्माण सेनेचा, हिंदू जननायक सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांचा, Maharashtra.
यांची मोहिमेचा उपक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. वय वर्ष 5-6 वर्षाच्या मुलांना माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, हिंदी भाषिक सरकारचा, हिंदी भाषिक सरकारचा, Maharashtra नवनिर्माण.
आज सह्यांची मोहीम सुरू केलेली आहे. राज्य सरकारनं हिंदी सक्ती केलेली आहे, त्या विरोधात मनसे मैदानात उतरले. आजपासून कशा प्रकारे हे आंदोलन होणार आहे?
राज्य सरकारने जो हिंदी सक्ती लादण्याचा जो प्रयत्न चालवलेला आहे त्याचा विरोध म्हणून Maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीने आज संपूर्ण मुंबईभर ही सह्यांची मोहीम राबवण्यात आलेली आहे. एक सही हिंदी सक्ती विरोधात अशा प्रकारचे हे अभियान आहे आणि यामध्ये आमची विनंती आहे, जास्तीत जास्त मराठी लोकांनी यामध्ये सामील झालं पाहिजे. जो Maharashtra राज्यामध्ये जो हिंदी सक्ती लागू करून मराठी भाषा संपवण्याचा जो डाव आहे राज्य सरकारचा, तो Maharashtra नवनिर्माण सेना कदापि होऊन देणार नाही. हे आधीच राजसाहेब ठाकरे यांनी स्पष्ट केलेले आहे. त्यानुसार प्रत्येक Maharashtra सैनिक या ठिकाणी पेटून उठलेला आहे आणि हिंदीची सक्ती Maharashtra राज्यात होऊ दिली जाणार नाही. ज्या राज्यात छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आहे, संत ज्ञानेश्वरांचं आहे, त्या राज्यात जर मराठी भाषा टिकवण्यासाठी जर आंदोलन करावं लागत असेल तर यापेक्षा मोठं दुर्दैव काही नाही. मी या निमित्ताने राज्य सरकारचा निषेध करतो आणि माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना विनंती करतो की या निर्णयाचा पुनर्विचार व्हावा. पहिली ते पाचवीपर्यंत हिंदी सक्ती करण्याची काही गरज नाही आहे. त्यामुळं आपली मराठी भाषा, मराठी अस्मिता टिकवण्यासाठी तुम्ही सुद्धा एक मराठी म्हणून हा निर्णय मागे घेतला पाहिजे, ही मी राज्य सरकारला विनंती करतो.
Maharashtra नवनिर्माण.